नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर काल एकोणतीस ऑगस्ट काल माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिलांना तीन हजार रुपये पाठवण्यात आलेले होते. तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट या तीन दिवस सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले आहे आणि त्याचे अर्ज हे अप्रूव्ह पण झालेले आहे. ज्या महिलांना पैसे आले नाही तर तुमचं आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे हे तुम्हाला अगोदर चेक करणे गरजेचं आहे. जर तुमचं ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवला जाणार आहे. तर आता महिला व बालविकास मंत्रालयामार्फत एक व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की आधार कार्ड सीडिंग स्टेटस कशा प्रकारे करायचं आणि तुम्ही मोबाईलमध्ये कशा प्रकारे चेक करायचं. आता तर व्हिडिओ हा पूर्ण बघा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी तुमचे बँक खाते आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंग कसे करावे हे जाणून घेऊया. सुरुवातीला तुमचे बँक खाते आधार क्रमांक संलग्न म्हणजेच सीडिंग झालेले आहे किंवा नाही हे कसे तपासावे याविषयी माहिती पाहूयात. सर्वप्रथम U I D A I dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन मराठी भाषा निवडा. डाव्या बाजूला वरील कोपऱ्यात असणाऱ्या तीन आडव्या रेषांवर क्लिक करा. उघडलेल्या मेन्यूतील प्रथम पर्याय माझा आधार यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक ड्रॉपडाऊन मेनू येईल, त्यातील तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय आधार सेवा निवडा. उपलब्ध पर्यायांपैकी सहाव्या क्रमांकाचा पर्याय आधार लिंकिंग स्थिती यावर क्लिक करा. नवीन उघडणाऱ्या विंडोमध्ये असलेल्या लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे. आपला आधार क्रमांक टाकून त्याखाली दिलेला कॅप्चा टाकावा आणि log in with O T P या पर्यायावर क्लिक करावे. तुमच्या आधार क्रमांकाशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी टाकून लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे. लॉग इन झाल्यानंतर सर्व्हिसेसमधील पाचव्या क्रमांकाचा पर्याय बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करावे. आपले बँक खाते आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंग केलेले असेल तर बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असे दाखवते. जर आपले बँक खाते आधार संलग्न केलेले नसेल तर बँक सीडिंग स्टेटस इनॲक्टिव्ह असे स्टेटस दाखवते. आपल्या आधार संलग्नतेचे स्टेटस इनॅक्टिव्ह असेल तर आपले बँक खाते आधार संलग्न कसे करावे याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. प्रथम आपण ऑफलाईन पद्धत समजून घेऊया. आपले खाते ज्या बँकेत असेल त्या बँकेत जाऊन आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंगसाठी असलेला फॉर्म मागून घ्या. त्या फॉर्ममध्ये विचारलेली माहिती भरून त्यावर तुमची स्वाक्षरी करा. तुमच्या आधार कार्ड आणि पॅन कार्डची एक प्रत स्वयं साक्षांकित करून अर्जासोबत जोडा.
संपूर्ण भरलेला अर्ज तुमच्या बँकेत जमा करा. दोन तीन दिवसांनंतर तुमच्या बँकेकडून तुमचे खाते आधार संलग्न झाल्याची खात्री करून घ्या. आता आपण ऑनलाईन पद्धत समजून घेऊया. काही बँकांकडे ऑनलाईन आधार संलग्नतेची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे आपण आपल्या बँकेशी संपर्क साधून आपल्या बँकेत ऑनलाईन पद्धतीने आधार संलग्नतेची सुविधा उपलब्ध आहे का हे तपासून घ्या. अशी सुविधा उपलब्ध असेल तर बँक कर्मचारी किंवा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन पद्धतीने पुढील कार्यवाही करावी. धन्यवाद.
या ठिकाणी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की आधार सीडिंग स्टेटस हे कशा प्रकारे चेक करायचं. जर इनॅक्टिव्ह असेल तर लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन तुम्हाला ते प्रोसीजर करणे गरजेचं राहणार आहे. जर तुम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंत पैसे आले नाही तर सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट साडेचार हजार रुपये पाठवल्या जाणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.